बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेसची मस्साजोग ते बीड सद्भावना यात्रा आहे. 8 ते 9 मार्च पर्यंत काँग्रेसची यात्रा ही असणार आहे. तर यात्रेत Congress नेत्यांसह सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार असल्याची माहिती मिळतीये. त्याचबरोबर देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी या यात्रेच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती मिळते. काँग्रेसची मस्साजोग ते बीड सद्भावना यात्रा आहे, ती 8 ते 9 मार्च पर्यंत चालणार आहे. तर यात्रेत Congress नेत्यांसह सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार असल्याची माहिती मिळतेय. तर देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे 9 डिसेंबरला घडलं होतं. 2.5 महिने उलटलेत, 2.5 ते 3 महिने उलटलेले आहेत, तरी सुद्धा अद्यापही एक मारेकरी फरार आहे. त्याचबरोबर दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचं समजतंय आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आले, व्हिडिओ समोर आले आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच संतापाची लाट उसळली. वाल्मिक कराडच्या विरोधात कारवाई करण्याची, कठोर कारवाई करण्याची, त्याचबरोबर आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. आंदोलनं केली जात आहेत. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे आणि त्यातच ही काँग्रेसची यात्रा 8 ते 9 मार्च पर्यंत ही काँग्रेसची यात्रा असणार आहे आणि यात्रेत Congress नेत्यांसह सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. तर देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी या यात्रेच्या माध्यमातून होताना दिसणार आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरण विरोधकांनी उचलून धरलेलं पाहायला मिळालेलं आहे. सत्ताधाऱ्यांवर सातत्यानं टीका होत होती. त्याचबरोबर जेव्हापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण हे उघडकीस आलेलं आहे तेव्हापासूनच सत्तेतले सुरेश धस यांनी स्वतः हा मुद्दा उचलून धरला, हे प्रकरण उचलून धरलं आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि सर्व राजकारणात एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणामुळे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रेरणा, जर पाहिलं तर संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास 2.5 महिने उलटले आहेत, तरी देखील यातील काही कृष्णा आंधळे जो आहे तो फरार आहे. आणि त्याचबरोबर आता हे जे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन व्हावे यासाठी आता काँग्रेसच्या वतीने सद्भावना यात्रा जी आहे ती मस्साजोग ते बीड असे 2 दिवसाची करण्यात आलेली. या ठिकाणी Congress चे पदाधिकारी सह अनेक नेते जे आहेत ते देखील या सद्भावना यात्रेमध्ये सहभागी असणार आहे.
जी
संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी संपूर्ण राजकीय पक्षातील नेते असतील किंवा इतर नेते असतील हे सध्या एकवटले जे पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर CID जे आहे ते 2 दिवसापूर्वीच संतोष देशमुख यांच्या आरोपपत्र जे आहे ते दाखल करण्यात आलं. त्यामध्ये काही फोटोज देखील समोर आले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे काळीज जे पिळून टाकणारे फोटो जे आहे ते समोर आले होते.
जी जी
आणि आता Congress ने याच अनुषंगाने जे आहे ते आता सद्भावना यात्रा जी आहे ती काढलेली आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.